गुड मॉर्निंग सर्वांना. मी मनापासून स्वागत करते आपल्या बीइंग अ टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात अगोदर कालचा जो अनुजचा गणपती अथर्वशीर्षचा जो व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्याला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. हा जो व्हिडिओ आहे मी कालच शूट केला होता. काल रविवार होता आणि मागच्या आठवड्यातली भरपूर कामं पेंडिंग असल्यामुळे एडिट करून अपलोड करता आला नाही, म्हणून मी तो सोमवारी म्हणजेच आज अपलोड करत आहे. तर इथे मी सर्वात अगोदर घर स्वच्छ करून देवपूजा करून घेतली आणि संडे असल्यावरच घर व्यवस्थित साफ करून होतं. शाळा असल्यामुळे रोज रोज तेवढा वेळ मिळत नाही. एखाद्या दिवशी लादी पुसायची राहून जाते. घरी आल्यावर पण सकाळची राहिलेली पेंडिंग कामं असतात, मुलांचा अभ्यास असतो, संध्याकाळची कामं असतात, त्यामुळे लादी पुसायला जमत नाही. खरं तर मुलांची खूप इच्छा होती यूट्यूब चॅनल चालू करण्याची. ते मला नेहमी म्हणायचे, यूट्यूब चॅनल चालू कर, यूट्यूब चॅनल चालू कर, आणि म्हणून मी काल हा पहिला ब्लॉग शूट केला. तर इथे माझी सर्व कामं झाली होती आणि आर्या दुपारी मॅप खेळत बसली होती. हा वुडनचा आहे. या मॅपमध्ये इंडियामध्ये असणारे स्टेट्स आणि त्यांचे कॅपिटल्स, युनियन टेरिटरीज असल्यामुळे तिला ते शिकताही येतं आणि खेळताही येतं. आम्ही जिथे राहतो तिथे मुले खूप कमी आहेत शेजारी त्यांना खेळायला, त्यामुळे ते दोघेजण घरातच खेळत असतात. अनुजला शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, पण आर्याला एप्रिल महिना पूर्ण शाळा असते. आर्याची CBSE board असल्यामुळे तिला मे महिन्यात सुट्ट्या लागतात. आणि हा जो मॅप आहे तो मी मीशोवरून ऑर्डर केला आहे. आर्या खेळत होती तोपर्यंत मी इथे वाळवलेली कोथिंबीर भरून ठेवायचं काम माझं चालू होतं. कोण कोण अशी कोथिंबीर वाळून ठेवतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आठवडाभर वेळ मिळत नसल्यामुळे अगोदरच बरीचशी कामं करून ठेवावी लागतात, जसं की शेंगदाणे भाजणे, खोबऱ्याचे काप करून ठेवावे लागतात. इथे यांचा अभ्यास चालू आहे. आर्याचं इंग्लिश हँडरायटिंग कसं आहे ते नक्की कमेंट करून सांगा. अनुजला सुट्ट्या आहेत पण त्याचे NMMSचे ट्युशन चालू आहेत, तर तो ट्युशनचा अभ्यास त्याला असतो. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.